महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. तावडे साहेब, आमच्या इथे येतात तुम्ही. तावडे साहेब, आमच्या इथे येतात. साहेब, आमच्या मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही. आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा,
आमच्या मतदारसंघात का आले?
कोण आहेत तुम्ही? इथला कार्यकर्ता आहे.
नाही.
दाखवा तुमचा आधार कार्ड, इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा. सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
लोकांना सपोर्ट करतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
परवानगी आहे का मीटिंग घ्यायची? काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे, हे संस्कार आहेत.
शांत राहा, शांत.
आपल्या पक्षाचं हे, आपलं कुठे ठेवलं महाराष्ट्र?
मी प्रेमाने आपला म्हणून हात लावला.
शांत राहा, शांत राहा.
साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलात.
मला आप्पा मला मत देतो, मी आप्पाला मत देतो.
आमच्यासाठी
पुढे
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोलत, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलात साहेब? तो विषय आहे.
भेटूला बोलवतो का?
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.